Hello everyone, Chetana's healthy kitchen या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आज आपण बघणार आहोत की कलेजी मसाला कसा बनवला. त्याचसोबत मी झटपट लॉलीपॉपसुद्धा बनवले. चला तर मग बघूयात. असा कलेजी मसाला आणि भाकरी खूप मस्त टेस्टी लागते. त्यासाठी काय काय साहित्य वापरले आहे चला बघूयात. कलेजी आणल्यावर त्याच्यावर खूप चरबी वगैरे असते, सो मी इथे कलेजी चांगली व्यवस्थित कट करून घेतली आहे. ती सगळे स्वच्छ करून घेतली आणि धुवून घेतली आहे. इथे ही जी मी कलेजी कट करायला सीझर यूज करते ती तुम्हाला इझिली कुठेही अवेलेबल होते, डीमार्टमधून सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे आपली कलेजी स्वच्छ धुवून रेडी झाली आहे बनवण्यासाठी. इथे मी कढई गरम करत ठेवते. त्यासाठी आपल्याला 2 मीडियम साईजचे कांदे लागणार आहेत, एक टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, दालचिनी, लवंग, मिरी आणि तेजपत्ता. आम्ही खूप जास्त खडे मसाले नाही वापरत, त्यामुळे मी थोडेच घेतले. 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे. त्यात तेजपत्ता, दालचिनी, मिरी, लवंग जे आपण खडे मसाले घेतले ते टाकून घेऊयात. त्याचप्रमाणे मी इथे कांदा टाकते. कांदा पूर्ण ब्राऊन होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, थोडा पिंकिश ब्राऊन झाला आहे. आता मी यात आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. आलं लसूण पेस्ट जर का आधीच टाकली तर ती चिटकते खाली आणि कांदा व्यवस्थित आपला फ्रायच नाही होत, म्हणून मी आधी कांदा फ्राय करून घेते आणि त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकते. इथे आले लसूण पेस्ट पण छान फ्राय झाली आहे. इथे मी अर्धा चमचा हळद टाकली आहे. त्याचप्रमाणे 2 चमचे घरचा मसाला यूज केला आहे. तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय करून घेतला आहे. आता मी यात टोमॅटो टाकते. टोमॅटोला पण पूर्ण पाणी सुटेपर्यंत आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे टोमॅटो पण पूर्णपणे गळून गेलाय. आता ही जी आपली कलेजी धुवून ठेवली आहे ती मी कलेजी पेटा त्यात टाकते. आपल्याला यात पाणी नाही टाकायचं आहे, म्हणजे आता सध्या तरी त्याचं जे पाणी सुटते त्यातच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
इथे सगळा मसाला कलेजीला व्यवस्थितपणे लागलाय. आता यात आपण वरून चिकन मसाला घालूयात. तुमच्याकडे कोणताही चिकन मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही घालू शकता. मी इथे एक अर्धा चमचा चिकन मसाला घालून घेते. याला पाणी न टाकताच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आपण वर झाकण ठेवूयात, त्यावर पाणी ठेवलं की आपोआप आपल्या कलेजीला पाणी सुटेल. एक 10 मिनिटं आपण असं शिजवून घेऊयात. बघू शकता इथे कलेजीला पाणी सुटलेलं आहे आणि आपली जी कढई आहे ती नॉनस्टिकची असल्यामुळे कलेजी खाली चिटकतही नाही आहे, म्हणजे करपण्याचं पण टेन्शन नाही. आता यात थोडंसं पाणी ॲड करते. परत आपल्याला ही कलेजी एक 10 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. बघू शकता इथे आपली कलेजी आता शिजलेली आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी तेवढी तुम्ही ठेवू शकता किंवा पूर्ण थिक करायची असेल तर पूर्ण थिक पण छान लागते मस्त. आता यात आपण मीठ टाकून घेऊयात. मी यात कोणत्याही प्रकारचं वाटण ॲड नाही केलं आहे. जो आपण मीडियम साईजचे कांदे घेतले होते आणि टोमॅटो घेतला होता त्यानेच आपल्या कलेजीचा जो रस्सा आहे त्याला थिकनेस आलेला आहे एवढा. अजून एक 5 मिनटं मी फक्त याला वाफ देऊन घेणार आहे. इथे आपली कलेजी पेटा शिजलेला आहे. असंच झाकण ठेवून मी एक 5 मिनटं वाफ देऊन घेते. इथे आपला कलेजी पेटा रेडी झालेला आहे. थंड झाल्यावर थोडं अजून थिक होईल म्हणून मी थोडासा रस्सा ठेवलेला आहे त्यात. मस्त वरून कोथिंबीर टाकून सर्व करा भाकरीसोबत गरम गरम.
तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की कसं झालं आहे. अशाच प्रकारे तुम्ही मटणाची कलेजीसुद्धा अशा प्रकारे बनवू शकता. फक्त मटणाची कलेजी शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, पण तुम्ही अशी सेम कलेजी ती पण बनवू शकता. मस्त टेस्ट येते त्याला पण. चला तर आता आपण आपलं नेक्स्ट झटपट लॉलीपॉप बघूयात कसे बनवलेत. त्याआधी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपीजच्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. लॉलीपॉप बनवण्यासाठी आधी आम्ही चिकनचे जे लॉलीपॉपचे पीस आहेत ते करून आणले होते. त्याला मी आलं लसूण पेस्ट लावून मॅरिनेट करून ठेवलं होतं. लॉलीपॉपचा रेडीमेड मसाला येतो, कुणाल्स मसाला, तर मी तो रेडीमेड मसाला जो आहे तो टाकला आहे आणि त्यात कॉर्नफ्लावर टाकून जे पीस मॅरिनेट केले होते ते पीस टाकलेत आणि ते डीप फ्राय करून तळून घेतलेत. तर अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी पण एकदम झटपट पटकन गरम गरम लॉलीपॉप खाऊ शकता. इथे आपले लॉलीपॉप छान मस्त फ्राय झालेले आहेत, बघू शकता. खायला पण खूप क्रिस्पी लागतात. सो तुम्हालाही जर का पटकन बनवायचं असेल घरी लॉलीपॉप तर रेडीमेड मसाला आणून खूप छान असे झटपट लॉलीपॉप तयार करू शकता. आपल्या चॅनलला असंच भरभरून प्रेम द्या. Thank you.